Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुमच्यासोबत मीशोचा हॉल शेअर करते. असे प्रोडक्ट शेअर करते जे की खूप कमी किमतीमध्ये मिळतात मीशोवरती आणि ज्याचा उपयोग करून आपण खूप छान पद्धतीने घर डेकोरेशन करू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये टेडीबेअर असतो, पण तो कुठे ठेवायचा हा प्रश्न जर असेल ना, तर असा छोटासा क्यूटसा झुला मीशोवरती अवेलेबल आहे. याची प्राईज मी खाली देते, सगळ्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि खरंच खूप कमी किमतीवाले अंडर 300चे सगळे प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करते आज. आणि या झुल्याची क्वालिटी इतकी छान आली ना, काय सांगू, याचं वुडन वगैरे सगळं खूप मस्त आहे. आणि नेक्स्ट मागवले मी ही उरली. खरं तर दिवाळीमध्ये यूज करण्यासाठी मागवली होती, अदरवाईज आपण एनी टाईम पण यूज करू शकतो. आपल्या घरामध्ये काय फंक्शन वगैरे असेल, बाहेर रांगोळी काढायला जागा नसेल तर तेव्हा आपण ही उरली यूज करू शकतो. उरलीची क्वालिटी एक नंबर आलेली आहे. ह्याचं जे पेंटिंग निघालं ते माझ्या चुकीमुळे निघाले, कारण मी दिवाळीमध्ये ऑलरेडी ती उरली यूज केली आहे, त्याच्या पाण्याचा वापर झाला, त्यामुळे त्याचं पेंटिंग निघालं आहे. पण खरंच उरली एक नंबर आलेली, खरंच क्वालिटी इतकी छान होती ना उरलीची. नेक्स्ट मी मागवले ते म्हणजे राधाकृष्ण, आणि हे सुद्धा हँगिंग करायचंच आहे. इतकं मस्त आहे ना हे राधाकृष्णाचं पेंटिंग, ह्याचं कलर कॉम्बिनेशन आणि खरंच हे इतकं छान पेंटिंग केलं आहे ना, याचं काम इतकं मस्त आहे ना, बघता क्षणी असं वाटतं ना खूप मन प्रसन्न होऊन जातं. जर तुमच्या ना एंट्रीला, तुम्ही घराच्या एंट्रीला असं काही लावलं ना तर खरंच खूप मन प्रसन्न होतं. बघू शकता याचं कलरचं काम किती मस्त केलेलं आहे आणि क्वालिटी खरंच काय आलेली. अजून एक जर मागवलं ना तर तुम्ही टीव्हीच्या साईडलासुद्धा तुमच्या असे 2 पीस अडकवू शकता आणि तुमचं घर छान डेकोर करू शकता. नेक्स्ट मागवलं हे सगळ्यात माझ्या आवडीचं प्रोडक्ट आहे बरं का. माझ्याकडे की होल्डर नाही आणि मला असं मागवायचं होतं की आत्तापर्यंत मी कोणाच्याच घरी असं की होल्डर बघितलेलं नाही आहे आणि ते मला मीशोवरती मिळालेलं आहे. आणि मेटल्स आहे बरं का, हे अजिबात तुटणार नाही. एकदा तुम्ही हँग केलं ना की वर्षानुवर्ष हे तुम्हाला यूज करता येईल असं आहे. आणि ही एक स्कूटर आहे, त्यामुळे मला खूपच असं वेगळं काहीतरी फील झालं, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण हे की होल्डर मागवूयात. पण ह्याला तुम्हाला फिट करायला लागेल स्क्रूचा वापर करून, त्यामुळे एकदा जर तुम्ही हे फिट केलं ना की परत निघणार नाही. पण क्वालिटी अप्रतिम आहे, कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे आणि कितीही की अडकावा हे अजिबात हलणार नाही आणि खराब तर बिलकुल होणार नाही. त्यामुळे हे प्रोडक्ट मला खूप जास्त आवडलं. काहीतरी वेगळं होतं, मी कोणाच्या घरी आत्तापर्यंत असं बघितलेलं नाही आहे की होल्डर. नेक्स्ट प्रोडक्ट मी मागवलं आहे ते म्हणजे वॉल डेकोरेशनसाठीच मागवलं आहे. असं हे मागवलं होतं, दिवाळीमध्येच मागवलं होतं हे खरं तर मी, पण थोडंसं लेट आलं, पण ठीक आहे. आपण असं भिंतीला लावून असं छान डेकोर पण करू शकतो, खूप छान वाटतं एंट्रन्सला, किंवा तुमची एखादी भिंत रिकामी असेल तर तिथे असं छान हे डेकोर करू शकतो. 99 रुपीजला मला मिळाले. खूप छोटी साईज आहे याची, पण ठीक आहे, प्राईसच्या मानाने छान आलं आहे.
नेक्स्ट प्रोडक्ट मी मागवले. प्रत्येकाच्या घरात बघते मी की कॉर्नर आपलं आहे ना, ते डेकोर करण्यासाठी असे नकली मनी प्लांट वापरतात. तर मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये 6 पीस असतील, पण ह्याच्यामध्ये फक्त 2 पीस आहेत. बाय the way, माझ्या बॅकग्राऊंडला जो पडदा आणि जे मी हँग केलेलं आहे ना वॉल डेकोरेशनसाठी महादेवाचं मंत्र लिहिलेलं ते पाट्या, तर ते सुद्धा मी मिशोवरूनच मागवले. त्याची क्वालिटी अप्रतिम आहे आणि गेली 1 वर्ष मी हे दोन्ही प्रोडक्ट वापरते. कर्टन्स तर एक नंबर आलेले, फक्त ₹300 मध्ये इतके लांब कर्टन्स मी मागवलेले होते आणि ते मंत्राची पाटी पण खूप मस्त आले, क्वालिटी एकदम मस्त. बाय the way, हे मनी प्लांट आहे ना, मी लावूनसुद्धा बघितलं, खूप छान दिसतं बरं का. प्रत्येकाच्या घरामध्ये मी असं बघते, त्यामुळे म्हणलं चला आपण पण डेकोर करूया, कसं वाटतं. 2च आलेत पण ह्याची लांबी खूप जास्त आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.